लोकसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर पालघरचे खासदार हेमंत सावरा यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन पालघर जिल्ह्यातील महामार्ग विकास, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील सततची वाहतूक कोंडी, डहाणू विक्रमगड नाशिक राष्ट्रीय महामार्ग, पालघरचे पालघर मनोहर विक्रमगड राष्ट्रीय महामार्ग, बोईसर जिल्हा राज्यमार्ग, बोईसर तारापूर चिंचणी डहाणू राज्यमार्ग, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर दररोजची वाहतूक कोंडी, कामाचा निकृष्ट दर्जा याबाबत अनेक विषयांवर सविस्तर चर्चा केली. शिवाय वाहतूक कोंडीवर मार्ग काढण्यासंदर्भात नितीन गडकरी यांना निवेदनही दिले. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री यांनी रस्त्यांचे जलद गतीने काम सुरू करून कामाचा दर्जा उत्तम ठेवण्याचे आदेश राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने दिले. Mumbai Vadodara express bullet train railway corridor असे विविध मार्ग सुरू असताना मात्र ग्रामीण भागातील रस्त्यांची मात्र दुरवस्था ही त्यांनी दाखवून दिली आहे. पालघरचे खासदार हेमंत सावरा यांनी पालघर जिल्ह्यातील रस्ते महामार्गाबाबत दोन वेळा केंद्रीय मंत्री यांची भेट घेऊन जिल्ह्याच्या रस्त्यांच्या बाबत सर्व सविस्तर माहिती दिली. आता यापुढे काय बदल घडतो हे आपल्याला भविष्यात पाहायला मिळेल.